गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. सर्वप्रथम माझा आपणा सर्वांना आणि गणेश भक्तांना भक्तिपूर्वक नमस्कार. आज आपल्या शब्दविनायक या मालिकेचा चौथा भाग. मालिकेच्या तिसऱ्या भागात आपण ज्येष्ठ चतुर्थीची माहिती पाहिली. आज आपण आषाढ शुक्ल चतुर्थीचे महात्म्य पाहणार आहोत. पुराणानुसार पौर्णिमेनंतर येणारी चतुर्थी संकष्टी आणि अमावस्येनंतर येणारी चतुर्थी vinayak chaturthi म्हणून ओळखली जाते. श्री गणेशाला विघ्न दूर करणारा म्हणजेच विघ्नहर्ता म्हणून ओळखले जाते. त्याची कृपा प्राप्त झाल्यावर जीवनातील सर्व न होणारी कामे सहजपणे होऊन जातात. चतुर्थीच्या दिवशी उपवास करून श्री गणेशाची पूजा करावी, गणेश कथा श्रवण करावी. असे केल्याने मनुष्याच्या सर्व कामना पूर्ण होतात असे सांगितले जाते. चतुर्थी महात्म्य. महायोगी वशिष्ठ महामुनी दशरथ राजाला आषाढ शुक्ल चतुर्थीची महात्म्य सांगताना म्हणाले की फार पूर्वी गंडकी नावाचे एक नगर मैथिली प्रांतात होते. तिथे भद्रसेन नावाचा राजा राज्य करीत होता, जो धर्म धुरंधर आणि नीतिनिष्ठ म्हणून प्रसिद्ध होता. राजा पराक्रमी असल्याने अनेक राजे त्याचे मांडलिक होते. राज्यात सर्व दूर आनंदाचे साम्राज्य पसरले होते. सर्वत्र सुबत्ता नांदत होती. पण म्हणतात ना, चांगले कोणाला पाहवत नाही, तसेच काहीतरी झाले. काही काळानंतर त्यांच्या राज्यातील शेतात असलेले धान्य पोपट, टोळ, उंदीर हे भक्षण करू लागले. राजाने त्यांना मारण्याचा खूप प्रयत्न केला, नायनाट करण्याचा अनेक प्रकाराने प्रयत्न केले, पण त्यांच्या हाताला यश येत नव्हते. अग्निशस्त्र वापरले, पण काहीही उपयोग झाला नाही. सर्व प्रजाजन त्रस्त झाले. काय करावे ते कळेना. शेवटी राजाने वनात जाऊन शंकराचे तप करण्याचे सुरू केले. राजाची तपसाधना करण्यात एक दोन वर्ष निघून गेली.
आणि अचानक राजाच्या भाग्याने तिथे महान योगी बकदात्यभ्य यांची भेट झाली. राजाने त्यांना साष्टांग नमस्कार करून त्यांचे पूजन केले. हात जोडून मुनीसमोर उभे राहिले आणि आपल्या मनातील दुःख त्याने मुनींना सांगितले. मुनिवर, टोळधाडीने मी व सर्व प्रजाजन त्रस्त झालेलो आहोत. खूप उपाय केले पण काही उपयोग झाला नाही. मी आता काय करावे व एखादा उपाय असल्यास मला सांगावे. मुनी राजाला म्हणाले, राजा, तुझ्यासाठीच मला देवांचे देव महादेवांनी पाठवले आहे. आणि राजन, माझ्या असे लक्षात आले आहे की तुझ्या राज्यातील चतुर्थीचे व्रत कोणीही करत नाही, यामुळेच तुझ्यावर हे संकट ओढवले आहे. खरं म्हणजे हे व्रत तू करायला हवे. चतुर्थीच्या व्रताने चार पुरुषार्थ प्राप्त होतात आणि सर्व विघ्ने नाहीसे होऊन जातात. आणि बरं का राजन, हे व्रत केले नाही तर सर्व कर्मे व्यर्थ होतात. मुनींनी त्यांना चतुर्थी व्रताचे महात्म्य सांगून गणेशाचे सुंदर वर्णन केले. त्याचबरोबर आपला पूर्ववृत्तांत राजाला कथन केला. राजाला सांगताना मुनी म्हणाले की राजा, मी पूर्वी वायू भक्षण करून तपाचरण केले आणि त्या सामर्थ्याने मला विश्वरूप दर्शन झाले, मला ज्ञान प्राप्त झाले, शम दमादी योग आचरणात आणले आणि मी सहज ब्रह्मस्थित झालो होतो आणि तिथे मला शून्य दिसले. मी भ्रमित झालो. हे ब्रह्मात कसे आले याचा विचार करू लागलो. भगवान शंकरांना शरण गेलो. त्यांनी मला श्री गणेशाचा एकाक्षर मंत्र दिला. त्यांच्याच आज्ञेने मी वनात जाऊन एकाक्षर मंत्राचे अनुष्ठान केले आणि नंतर त्याच ठिकाणी श्री गणराजाचे ध्यान करीत होतो. भक्तीत सदैव बुडालेलो होतो आणि त्याच्याच ध्यानात मी मग्न झालो होतो. त्यावेळी गणेशाने मला शुंडादुंड विराजित स्वरूपातील दर्शन दिले. मी नमस्कार केला. भक्तिभावाने त्यांचे स्तवन केले. त्यांनी मला आशीर्वाद दिला. त्या योगे मला शांतीलाभ झाला. तेव्हापासून गाणपत्य म्हणून मी जगात प्रसिद्ध झालो. भद्रसेन राजाला बकदात्यभ्य ऋषी मुनी यांनी पंचाक्षरी मंत्र दिला.
मुनींचा आशीर्वाद घेऊन भद्रसेन राजा आपल्या राज्यात परत आला. संपूर्ण नगरात आनंद साजरा होऊ लागला. राजाने सर्व प्रजाजनासह आषाढ शुक्ल चतुर्थीचे व्रत केले. त्याच्या प्रभावामुळे राज्यातील टोळधाड नाहीशी झाली आणि संकट दूर झाले. अशीच काही वर्षे गेल्यानंतर राजाने आपल्या मुलाला आपला कारभार सोपवून पत्नीसह वनात गेले आणि उर्वरित आयुष्य त्यांनी गणेशाच्या भक्तीतच घालवले. आज आपण इथेच थांबणार आहोत. परत भेटूया श्रावण चतुर्थीच्या निमित्ताने. मी तव चरणाचा अंकित तव चरणा माझी प्रणिपात, देवादि देवा तू एक दंत, परिसे विज्ञापना एक माझी. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.